नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. बघा, मी तुमच्यासाठी कॅप राऊंड बी एडची काहीतरी सूचना घेऊन आलेली आहे, तर तुम्ही ती नीट ऐका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती मिळू शकेल. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, यामध्ये दिलेलं एक मी तुम्हाला माहिती सांगते की कॅप राऊंडची जी प्रक्रिया आहे ती येत्या वीस तारखेपर्यंत चालू होणार आहे. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आहे, कॅप राऊंड प्रक्रिया ही चालू होणार आहे. पण जे काही तुम्हाला बी एडसाठी जे काही डॉक्युमेंट लागत आहे, तर मी जेव्हा नेट कॅफेमध्ये गेले होते, कारण की माझं सुद्धा बी एडचं ॲडमिशन करायचं होतं मास मला, तर मी तिथे गे गेली असताना त्यांनी मला सांगितलं आहे की तुम्हाला तुमचं आधार कार्ड म्हणा किंवा की तुमची जे काही ग्रॅज्युएशनच्या नंतर कोणी किंवा बारावीच्या नंतर बी एड करतं, ठीक आहे, तर तुम्ही जे काही तुमचं एज्युकेशन झालेलं आहे त्याची पूर्ण मार्कशीट लागता, तसंच तुमचं कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट आणि तसंच की तुमचं जे काही मार्कशीट आहे पूर्ण ते सुद्धा लागतात. आणि तसंच की कॅप कॅप राऊंड जो कॅप राऊंड झाल्याच्यानंतर तुम्हाला जे जे ॲडमिशनसाठी डॉक्युमेंट लागतं मी तुम्हाला सांगितलंच, पण जे महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे की तुम्ही जसं म्हणता की तुम्हाला GAP certificate लागतं का, तर GAP certificate ची गरज नाही आहे, कारण की बी एडसाठी GAP certificate ची गरज नाही आहे. आपल्याकडे सी ई टी एक्झाम दिलेली आपण जी काही प्रिंट आहे एक्झामची त्यावर आपलं ॲडमिशन होत असतं. आणि तसंच तर कास्ट व्हॅलिडिटी जी आहे, तर कास्ट व्हॅलिडिटीची खूप गरज आहे. कास्ट व्हॅलिडिटीशिवाय आपल्याला ॲडमिशन मिळणार नाही. तर कास्ट व्हॅलिडिटी तुम्ही लवकरात लवकर काढा. तर लवकरात लवकर काढल्याच्या नंतर काय होईल की एक दीड महिना लागतो कास्ट व्हॅलिडिटी येण्यासाठी, पण तर तुम्हाला एक चिठ्ठी मिळते, जेणेकरून तुम्हाला एक पावती मिळते, त्या पावतीवर तुमचं ॲडमिशन होऊ शकतं. तर तुम्ही लवकरात लवकर जर तुम्ही जर कास्ट व्हॅलिडिटी काढलेलं नसेल तर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी काढू शकता. कास्ट व्हॅलिडिटीचा पण एक व्हिडिओ मी टाकल की किती दिवस लागतात किती दिवस नाही, तर तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी काढून घ्या. आणि जे काही तुमच्या तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट असेल, जसं की तुमचं कास्ट, डोमिसाईल, नॅशनॅलिटी, तुमचे मार्क मेमो, जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्ही रेडी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढे म्हणजे ताण राहणार नाही काही डॉक्युमेंटचा. तर आत्ताच तुम्ही पूर्ण तयारीला लागा. आणि तसंच की जे कॅप राऊंड आहे, तर कॅप राऊंडचा जो काही व्हिडिओ आहे तो जो मी जेव्हा पण कॅप राऊंड चालू होईल तेव्हा मी तो नक्कीच टाकणार आहे, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर माहिती मिळेल. आणि कॅप राऊंडची जी प्रोसेस आहे ती कशी असते, काय असते, हे हे सुद्धा मी तुम्हाला सांगेल. त्यावर सुद्धा एक व्हिडिओ मी पूर्णपणे बनवणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा आता इथं पण दिलेलं आहे की मी आता वेबसाईटमध्ये गेलेली आहे, वेबसाईटमध्ये त्यांनी कॅप दोन हजार पंचवीस सव्वीस अजून दाखवलेले नाही, अजून काही ओपन झालेले नाही, त्याच्यामध्ये दाखवत आहे बघा. आता याच्यामध्ये गेल्याच्या नंतर पण काही दाखवत नाही, म्हणजे याच्यामध्ये काय सांगताय की अजून काही प्रोसेसिंग वगैरे म्हणजे काही झालेलं नाही. आता इथं जे साईडनं तुम्हाला दिसतंय आस्क प्रगती म्हणून आहे बघा, तिथं आपण जर त्यावर गेलो त्याच्यावर नंतर आपण जर तिला विचारलं आहे की कॅप ॲडमिशन, ठीक आहे, तर मी याच्यावर क्लिक केलं होतं कॅप ॲडमिशनवर, तर त्यांनी काय सांगितलं की coming soon, please keep checking website notification for latest update. ते काय सांगताय की जेव्हा आपण अपडेट वगैरे येईल, ठीक आहे, तो वेबसाईटवर येईल ती, मग तुम्ही ती चेक करू शकता. असं जे काही आहे हे वेबसाईटवर आज म्हणून प्रगती म्हणून, तर त्यांनी सांगितलं आपण या वेबसाईटवर जाऊन चेक करू शकतो. तर अजून काही वेबसाईटवर माहिती आलेली नाही आहे बघा, तुम्हाला पण दिसू शकते. सी ई टी सेल ही जी वेबसाईट आहे याच्यावर मी माहिती बघते, पण अजून काही कॅप राऊंडबद्दल अजून काही माहिती आलेली नाही आहे. तर जेव्हा ही माहिती येईल तसंच मी हा व्हिडिओ बनवून टाकेल, ठीक आहे. तर बघा याच्यामध्ये पूर्ण काही दिलेलं आहे, अजून काही सांगितलेली नाही माहिती. खाली काही दिलेलं आहे की व्यक्तिमत्वाबद्दल वगैरे काय काय दिलेले आहे. बाकीचे जे काही ॲडमिशन आहे, बी बी ए झालं, तसंच आपलं आता सी ई टी झालेलीच आहे, सी ई टीबद्दल अजून काही अपडेट नाही आहे की तुम्ही कॅप राऊंड केव्हा चालू होणार आहे, ठीक आहे. तर जेव्हा आपण वेबसाईट चालू करतो तर त्या वेबसाईटमध्ये काहीही दिले नाही आहे, बाकी फक्त एवढं दिलेलं आहे की admission process A Y two thousand twenty five two thousand sixteen, ठीक आहे. C E T examination portal आहे, त्याच्यामध्ये पण काही दिलेले नाही, आपण त्याच्यामध्ये क्लिक करून बघूया काय आलेलं आहे का. तर त्यावर सुद्धा काही दिलेलं नाही आहे. तर जेव्हा आपण नोटिफिकेशन येईल तर ते डायरेक्ट सिंगिंग सांगतं आहे, तर सिंगिंग केल्याच्या नंतर पण सी ई टी सेलमध्ये आपण जाऊ शकतो. पुढं काय तुम्ही बघूच शकता की या वेबसाईटवर बघा आपण जाऊया, पुढं काही दिलेले नाही, फक्त माहिती सांगण्याचा उद्देश हाच होता की अजून कॅप राऊंड प्रोसेस चालू झालेली नाही आणि कॅप राऊंड प्रोसेस जेव्हा चालू होईल तेव्हा हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर झालंच तर तुम्ही म्हणता की गॅप सर्टिफिकेट पाहिजे, तर गॅप सर्टिफिकेटची गरज नाही आहे, तसंही ॲडमिशन होऊ शकते, पण कास्ट व्हॅलिडिटी काढणं गरजेचं आहे. कास्ट व्हॅलिडिटीशिवाय ॲडमिशन होणार नाही. Thank you.